विचार करा मित्रांनो, तुम्ही रस्त्याने चाललाय, प्रचंड उष्णता आहे, temperature गेले चाळीस पन्नासच्या आसपास मध्ये कुठेतरी temperature आहे आणि तुम्ही जाताना खूप उकाडा वाढलेला आहे, तुम्हाला कुठेतरी मध्ये चक्कर आल्यासारखं झालं, पण कुठं सावलीमध्ये थांबायचं आहे तर त्यावेळेस तुम्ही काय कराल? जेव्हा तिथे त्या रस्त्याला एखादं झाडसुद्धा नसेल, नियोजन करून सुद्धा तुम्हाला किती अवघड वाटत असेल. तर अशीच परिस्थिती आज मित्रांनो झालेला आहे. आज भारताचं सर्वोच्च तापमान नोंदवलं गेलेलं आहे, ते कितीपर्यंत गेलेलं आहे आणि काय ते आज आपण बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये स्वागत आहे आणि विषयच खतरनाकमधल्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर भारताचं सर्वोच्च तापमान आज नोंदवलं गेलेलं आहे, तर ते किती गेले आणि कुठे गेले हे आपण आज बघणार आहोत आणि त्याच्या मागचे कारणं काय आहेत हे सुद्धा आपण आज बघणार आहोत. तर दिल्ली जे आपल्या देशाची राजधानी मानली जाते त्याच ठिकाणी आज सर्वोच्च तापमान नोंदवलं गेलेलं आहे. दिल्लीमधल्या मंगेशपूर येथे बावन्न पॉईंट तीन डिग्री सेंटीग्रेड एवढं तापमान नोंदवलं गेलं गेलं आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकत नाही, पन्नासच्या वर आज तापमान गेलेलं आहे. आणि मागचं दोन हजार दोनमध्ये जे रेकॉर्ड झालेलं एकोणपन्नास पॉईंट दोन डिग्री सेंटीग्रेड हे highest temperature म्हणून नोंदवलं गेलेलं होतं, ते रेकॉर्डसुद्धा आज आपण तोडलेलं आहे. म्हणजे आज आपल्याला गरज कुठेतरी ऑलिम्पिकमध्ये रेकॉर्ड तोडण्याची, मेडल मिळवून रेकॉर्ड तोडण्याची गरज असताना आपण आपल्या वृत्तीने आणि कर्तृत्वाने आज कोणते रेकॉर्ड तोडत आहोत ते आज आपण बघ बघितले. तर अशाच प्रकारे मी सांगितलं की दिल्ली येथे बावन्न पॉईंट तीन डिग्री ते सेंटीग्रेड तापमान नोंदवलं गेलेलं आहे. पालाडी राजस्थान येथे एकावन्न डिग्री सेंटीग्रेड तापमान नोंदवलं गेलं आहे. हरियाणामध्ये पन्नास आणि मध्य प्रदेशमध्ये अठ्ठेचाळीस डिग्री सेंटीग्रेड, तसेच महाराष्ट्रात सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस डिग्री सेंटीग्रेड, विदर्भात आणि नागपूरपुरात हे तापमान नोंदवलं गेलेलं आहे. म्हणजे किती भयान परिस्थिती आज आपण आणून ठेवलेली आहे. प्रचंड उकाडा आणि प्रचंड नागरिकांना त्रास होत आहे. उष्माघातामुळे बरेच असे बळी जात आहेत. लहान मुलांना चक्कर येणे अशा प्रकारचे किंवा वृद्धांना अचानक स्ट्रोक येऊन मृत्यू होणे हे प्रकार वाढलेले आहेत. आता मी जवळजवळ आता व्हिडिओ करत आहे, सकाळचे आठ वाजलेत, तरीसुद्धा मला इथं खूप उकाडा आहे आणि गरम होत आहे. फॅन लावू शकत नाही कारण तुम्हाला माझा आवाज पोचत नाही. महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे बघूया. महाराष्ट्रात एका बाजूला अवकाळी पाऊस पडत आहे तर दुसऱ्या बाजूला उष्णतेची लाट चालू झालेली आहे. तर मेच्या पंचवीस तारखेपासून ही उष्णतेची लाट प्रचंड भयान झालेली आहे. अक्षरशः विदर्भात सत्तेचाळीस, नागपुरात अठ्ठेचाळीस, सत्तेचाळीस या आसपास temperature रोजचं जात आहे. पाणी टंचाई निर्माण झाली आहे, दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. धरणातील साठे जवळजवळ संपत आलेले आहेत. अजून पावसाचा कुठेही काही नाही. पण हे सांगत असताना सुद्धा मी शेवट तुम्हाला एक गुड न्यूज पण सांगणार आहे. तर मित्रांनो, याच्या मागचे आपण कारणं जाणून घेणार आहोत. तर याच्या मागं कारण काय आहे? मागचा माझा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, सुपर अल निनोचा प्रभाव, तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले की यावर्षी सुपर अल निनोचा प्रभाव पडणार आहे आणि दोन हजार तेवीसपासून अल निनो चालू झालं होतं. ह्या वर्षी सुपर अल निनोचा प्रभाव तुम्हाला जाणवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच पद्धतीने या वर्षीचं तापमान मी सांगितलेलं दोन ते तीन डिग्रीने किंवा दीड दो दीड ते दोन त्याच्यापेक्षाही जास्त तापमान वाढलेलं आहे. तर हे कशामुळे? तर सुपर अल निनो इफेक्ट मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितला होता की हा नॅचरल ही प्रक्रिया आहे, ती दर चार ते पाच वर्षांनी होत असते आणि ते कशा पद्धतीने होते हे मी त्या तुम्हाला व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. ज्यांनी कोणाला बघितलं नाही त्याची मी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा. यानंतर ग्लोबल वॉर्मिंग आहे, ही नॅचरल प्रक्रिया होत असते, पण ग्लोबल वॉर्मिंगमुळे काय झाले, ग्लोबल वॉर्मिंगमुळे जे म्हणजे नॅचरल रेग्युलर प्रोसेस होत होती हीट तापमान वाढण्याची, त्याच्यामध्ये दोन ते तीन डिग्रीने ही ग्लोबल वॉर्मिंगमुळे वाढ झालेली आहे आणि या वाढीचा परिणाम आपल्याला आज जाणवतोय आणि त्याचे गंभीर परिणाम दुष्काळी प्रकारचं सावट असेल किंवा ज्या जे जीव जात आहेत उष्माघाताने म्हणा, इतर अटॅक येणे, स्ट्रोक येणे याच्यामुळे, तर ह्याच्या मागं ग्लोबल वॉर्मिंग हा महत्त्वाचा आणि आपण माणसानं निर्माण केलेला प्रॉब्लेम आहे आणि त्या प्रॉब्लेमला सोल्युशन एकच आहे आणि ते सर्वांना माहीत आहे, ते सर्वजण म्हणतात पण कोणी करत नाही. तर त्याच्यामागे तिसरं कारण आहे जे आपला विकास विकास जो आहे तो मेन आपल्या मुळावर उठत चाललेला आहे. आपण साधा आता गावात जर बघितलं तर रस्ता जरी करायचा असला तर डांबरी कोण करत नाही, कॉन्क्रिटीकरण करून मोकळं होते. कारण कारण पण त्याला बरेच आहेत, कोणाचं काय असते, कोणाचं चार पैसे मिळवायचे, पण आपण विचार करत नाही की त्या कॉन्क्रीटीकरणामुळे जर पाऊस पडला तर पाणी मुरायला सुद्धा जागा राहत नाही. तर आपण साध्या गावावरून विचार करता, पण शहरी भागात आज गेला तर कुठेही तुम्हाला माती दिसणार नाही, मातीचा कण सुद्धा बघायला मिळणार नाही. ज्या मातीत आपण खेळलो, ज्या मातीत आपण बागडलो, ती मातीच आपल्याला आज शहरामध्ये बघायला मिळत नाही. जाईल तिथे कॉन्क्रीट करून ठेवलेलं आहे, ब्लॉक बसवणे, कॉन्क्रिटीकरण, अशा प्रकारे विकास करून स्वच्छ चकाचक शहरे दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. पण ती शहरे करत असताना त्या कॉन्क्रिटीकरणामुळं आज शहरी भागात temperature highest level आहे. आता जे मी तुम्हाला सांगितलं मंगेशपूर हे शहरी भागच आहे दिल्लीतला, आणि त्या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर सर्व कॉन्क्रिटीकरण वगैरे ज्या ज्या ठिकाणी जास्त आहे तिथं कॉन्क्रिटीकरणामुळे temperature वाढण्याचं मुख्य कारण सांगितलं जात आहे. कॉन्क्रिटीकरण का मित्रांनो, तर कॉन्क्रिटीकरणामध्ये हीट ऑब्झर्व करण्याची क्षमता जास्त असते. साधा आपण घरात बसलो तर ज्यांचं स्लॅबचं घर आहे किंवा स्लॅबची इमारत आहे त्यांचं त्यांच्या घरामध्ये उष्णता असणारी ही बाहेरच्या उष्णतेपेक्षा नक्कीच जास्त असते. कारण दिवसभर आपलं म्हणजे उन्हाचा त्यात आपल्याला त्रास जास्त होतो. तर मित्रांनो, आपण जे temperature बघतो, ऑनलाईन बघतो, बेचाळीस दाखवतो, पण त्याच्या खाली बारीक अक्षरात temperature लिहिलेलं असतं, temperature feels like. म्हणजे आत्ता चौ चौतीस टे temperature दाखवत असलं तर temperature feels like त्रेचाळीस डिग्री सेंटीग्रेड हे ॲक्च्युअल हीटवेव्हचं temperature असतं मित्रांनो. त्यामुळे ते बारीक अक्षरात जे लिहिलेलं असतं temperature feels like ते नक्की बघा आणि ते खरं temperature माना, कारण ते आपल्या ह्यु ह्युमिडिटी जी असते हवेतील, म्हणजे मॉइश्चर हवेमध्ये किती आहे ते ह्युमिडिटीवर ते फे temperature feels like ते काउंट केलं जातं आणि ते आपल्याला दाखवलं जातं. तर कॉन्क्रीटमध्ये उष्णता ही दुप्पट पटीने त्यात निर्माण होते. आपण बघितलं आज तर सगळीकडे कॉन्क्रीटचे रोड होत आहेत. कशाला काय गरज आहे का? तुम्ही सरकारी ट्रान्सपोर्ट वाढवा, जेवढं जेवढं सरकारी ट्रान्सपोर्ट फ्री ठेवता येईल तेवढं तुम्ही सुविधा दिल्या पाहिजेत, जेणेकरून नागरिकांनी सरकारी सुविधांचा लाभ घेतला पाहिजे. तर असं न करता आपण प्रमोट कशाला करतोय? व्हेकल घ्या, इलेक्ट्रिक घ्या, दुसऱ्या गाड्या घ्या, तिसऱ्या घ्या, हायड्रो हायड्रोजनवर चालणाऱ्या घ्या, बऱ्याच काही गोष्टी ॲडव्हान्स निघालेल्या आहेत. पण गाड्या एवढ्या झालेल्या आहेत, त्या गाड्यामध्ये आपण प्रदूषण रोखू शकतो, पण जे आज रस्ते होत आहेत कॉन्क्रीटचे, चार चार सहा सहा आठ आठ पदरी रस्ते होत आहेत, त्याच्यामुळे कितीतरी लाखो झाडं, मी मागच्या व्हिडिओत सुद्धा सांगितलेलं आहे की लाखो झाडांची तिथं नासाडे आणि चुराडा होत आहे. तर ती झाडे नसल्यामुळे आणि त्या एवढ्या मोठ्या हायवेमधून जे हीट एक्झॉस्ट होते त्या हीटमुळे आपल्याला प्रचंड मनस्ताप भविष्यात सहन करावा लागेल. हा माझा व्हिडिओ आज मी करतोय, पण हे तुम्हाला भविष्यात सुद्धा दिसेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही मुख्य तीन कारणं आहेत की यामुळे आज हे आपल्याला बावन्न डिग्रीचं ते रेकॉर्ड मोड मोडता येईल. भविष्यात मला असं पण वाटतं की हे सुद्धा रेकॉर्ड मोडण्यास जास्त कालावधी लागणार नाही. तर ह्याच्यामुळे काय झालं आहे की सुपर अल निनोमुळे किंवा आजच्या या महिन्यामध्ये एकीकडे अमेरिकासारखा देश आहे, तिथे आज पूरपरिस्थिती भयान, ब्राझीलमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. तर आफ्रिका आणि आपल्या आशिया खंडातील बऱ्याच देशामध्ये आफ्रिका आणि बऱ्याच देशामध्ये हे म्हणजे temperature highest record आज मोड मोडले जात आहेत आणि दुष्काळी परिस्थितीसारख्या परिस्थितींना आपल्याला सामोरं जावं लागत आहे. तर मित्रांनो, ही परिस्थिती कुठंपर्यंत अशी राहणार? मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मे एंडपर्यंत किंवा जूनच्या दहा ते पंधरा तारखेपर्यंत ही परिस्थिती अशीच राहील. पण मान्सूनचं जे वाटचाल बघता आजच न्यूज आलेली आहे की एकतीस आणि एक तारखेला mansoon केरळमध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणजे एकतीस तारखेच्या आधीच mansoon एक मला वाटतं काल तीस तारखेला केरळमध्ये मान्सूनने प्रवेश केलेला आहे आणि mansoon ही एवढ्या भयावह अवस्थेत पडणार आहे यावर्षी की अक्षरशः पूर परिस्थिती निर्माण होतील, अतिवृष्टीसारखे घटना होतील, ढगफुटीसारख्या घटना होतील. आजच mansoon केरळमध्ये आला असला तर महाराष्ट्राला मी महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये हा mansoon येण्यास थोडा वेळ लागतो, म्हणजे दहा ते बारा दिवस याच्यामध्ये निघून जातात. म्हणजे जूनच्या दहा ते बारा तारखेपर्यंत mansoon हा महाराष्ट्राच्या किनारपट्टीला येऊन धडकेल, कारण तो टप्प्याटप्प्यातनं महाराष्ट्राच्या त महाराष्ट्राकडे वाटचाल करत असतो. तर ह्या वर्षी मान्सूनसुद्धा तेवढ्याच प्रखरपणे आणि तेवढ्याच जास्त पटीने पडण्याचा अंदाजसुद्धा I am D सारख्या संस्थांनी किंवा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची चिन्हे यावर्षी दिसत आहेत. ह्याला हेच कारण आहे की हे जे नॅचरल चक्र आहे, सुपर अल निनो झाले की अल निनोसारखा इफेक्ट आता जूनमध्ये चालू होते आणि साहजिक आहे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर सप्टेंबरच्या एंडपर्यंत अतिशय चांगल्या प्रकारचा तीन महिने पाऊस पडेल. ऑगस्ट, सप्टेंबर असेल, ऑक्टोबर, दिवाळीमध्ये सुद्धा पाऊस पडण्याचे यावर्षी अंदाज आहे. म्हणजे ही नॅचरल प्रोसेस आहे. फक्त काय झाले की याच्यामध्ये ग्लोबल वॉर्मिंग मागाशी सांगितल्याप्रमाणे त्याची तीव्रता वाढायला लागली आणि त्याचे गंभीर परिणाम आपल्याला भविष्यात भोगावे लागतील. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ करण्यामागं तुम्हाला सावध करण्याचे आहे आणि साहजिक आहे येत्या एक आठवड्याभरात हे वातावरण नक्कीच बदलेल. उष्णतेची हीटसुद्धा म्हणजे महाराष्ट्रातून तरी निघून जाईल. नॉर्थला थोड्या हळूहळू जसा mansoon सरकेल तसे ते निघून जाईल. आता परवाचं जे चक्रीवादळ झालं त्या चक्रीवादळामुळे अक्षरशः बंगाल उपसागरात ते चक्रीवादळ झालं आणि चक्रीवादळाचं म्हणजे रूप हे खूप मोठं असल्यामुळं पश्चिम बंगालमध्ये असेल, आसाम, ओडिसामध्ये असेल, हे प्रचंड नुकसान झालेलं आहे. कुठं रस्ते तुटलेले आहेत, कुठं हायवे तुटलेले आहेत. मी जे सांगतोय कुठं भूस्खलन झालेलं आहे, हायवे निघून गेलेले आहेत, आपणच केलेलं आहे ते डोंगर फोडून हायवे तयार करतो आपण आणि अशा मोठ्या पावसात ते टिकत नाही, कारण जे नॅचरल तयार झालेलं असतं आणि जे मानवानं तयार केलेलं असतं त्याच्यात जमीन आसमानचा फरक असतो. तर अशा पद्धतीने हे तोटे आपल्याला सहनच करावे लागतील. पश्चिम बंगालमध्ये सुद्धा मान्सूनने एंट्री केलेली आहे. म्हणजे असं थोड्याच म्हणजे कमी वेळा असं होतं की उत्तर पूर्व जे ईशान्य भाग आहे आपला भारताचा तिकडे आणि केरळचा भाग आहे एका वेळेसच mansoon एंट्री केलेले आहे. असं कमी वेळा होत असते, ते ह्या वर्षी झालेलं आहे. त्यामुळे पाऊस नक्कीच ह्या वर्षी चांगला पडेल, शेतकऱ्यांसाठी असेल किंवा इतर घटकांसाठी असेल. हा तुम्हाला म्हणजे आनंदाची बातमी हीच द्यायची होती की यावेळी mansoon वेळेत येईल. पण शेतकऱ्यांनी किमान शंभर मिलीमीटर पाऊस आपल्या भागात झाल्याशिवाय पेरणीची वगैरे तयारी करू नका, कारण निसर्ग आहे शेवटी, पाऊस कधी दडी मारेल किंवा काय एखादं वादळ होऊन कधी mansoon दुरावला जाईल याचा आपण काही सांगू शकत नाही. मी तुम्हाला ही माहिती घेण्या माहिती गोळा करून देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठी मला लाईक करा, भरपूर प्रेम करा, सबस्क्राईब करा चॅनेल, सर्वांना शेअर करा, शेतकऱ्यांच्यापर्यंत शेअर करा, आजच्या तरुण पिढीपर्यंत शेअर करा की आपण आज काय करण्याची गरज आहे. अशा पद्धतीने जर आपण निष्काळजी वागत राहिलो तर याचे गंभीर परिणाम सर्वांनाच भोगावे लागणार आहेत, मला सुद्धा भोगावे लागणार आहेत, सर्वांनाच भोगावे लागणार आहेत. त्यासाठी मी शेवटी एवढंच सांगेन, झाडे लावा झाडे जगवा.